नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या थंडीचं वातावरण आहे. संपूर्ण देशामध्ये थंडीचा सीझन आहे आणि अशा वेळेस काही अवकाळी पावसाचं वातावरण तयार होत असतं. मुख्यत्वे करून याला दोन कारणं असतात. एक तर बंगालच्या किंवा अरबी समुद्राच्या भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतं आणि त्याच्यातून जे वाऱ्याचे आर्द्रतेचे प्रभाव हे भारताच्या भूभागावर येतात, त्यातून सुद्धा भारतीय भूभागावर वाढलेल्या आर्द्रतेमुळे पावसाची परिस्थिती निर्माण होत असते. यामध्ये कधी धुक्याचं प्रमाण वाढतं तर कधी पावसाचं प्रमाण वाढतं. कधी कधी WD हे उत्तर भारतामध्ये सक्रिय होतात आणि उत्तर भारतात सक्रिय झालेल्या WDमुळे सुद्धा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार होतं. पण जेव्हा जेव्हा WDमुळे पावसाचं वातावरण तयार होतं तेव्हा गारपीट होण्याची शक्यता अधिक असते. आता सध्या 27, 28, 29च्या दरम्यान जे पावसाळी वातावरण काही विभागात तुरळक प्रमाणात तयार होणार आहे, यामध्ये हलकी गारपीट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र आजपासूनच ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. काही ठिकाणी हलका शिडकावा देखील पावसाचा होऊ शकतो असं देखील वातावरण आहे. खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा कोकण किनारपट्टीच्या काही भागामध्ये किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव आहे. पूर्वी 21 तारखेपासून जवळपास एक 28-29 तारखेपर्यंत असं एकत्रित पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं आणि त्याचा अंदाज आपण दिलेला होता. परंतु या काळातलं कोरडं वातावरण हे त्याला विरोध करणारं असतं, अनुकूलता निर्माण होत नाही पावसाची आणि त्यामुळे बऱ्याचदा या काळातले पावसाचे अंदाज बदलत राहतात. आणि म्हणून आपण दररोज शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून याची अपडेट देत असतो. जवळपास 20,000 सबस्क्रायबर्स आपले हे व्हिडिओ दररोज बघतात आणि त्यामुळे आपल्याला ही अपडेट सकाळ संध्याकाळ आपण देत असतो, कारण बघणारे आहेत आणि त्यांना तो अपडेट आवडतो म्हणूनच आपण ते अपडेट दिलेली असते. आता आपल्याला 26 जानेवारीला 2025चा मान्सूनचा अंदाज द्यायचा आहे. त्यापूर्वी हवामानात काय बदल होतात, वेगवेगळ्या एजन्सीचे हवामान अंदाज काय येतात किंवा नेमकी हवामानाशी किंवा मान्सूनशी संबंधित असलेले घटक यामध्ये काय बदल घडतोय या सर्व बाबींचं निरीक्षण आम्ही करतो आहोत. आणि नंतर आपण मग 26 जानेवारीला आतापर्यंत गेल्या 2-3 वर्षापासून जे अंदाज दिलेत ते जवळपास 90 ते 100% बरोबर आलेले आहे आणि यावर्षी तो अंदाज बरोबर येणार आहे. त्यामुळे आपल्याला अतिशय अभ्यासपूर्ण अशा प्रकारचा हा अंदाज द्यावा लागतो. आपण 1 मेला पुन्हा दुसरा मान्सूनचा अंदाज देत असतो आणि 15 ऑगस्टला आपण परतीच्या पावसाचा अंदाज देतो. हे आपल्याला ठरलेले 3 दिवस आहेत ज्या दिवशी आपण आपले अंदाज प्रसिद्ध करतो. त्यामुळे मान्सून अगदी जूनमध्ये सुरू होतो, पण आपण 26 जानेवारीलाच आपला पहिलाच अंदाज देतो आणि तो सुद्धा ॲक्युरेट 90 ते 100% बरोबर येतो. याचा अर्थ असा असतो की जे काही हवामानासंदर्भातले घटक आहेत हे घटक हा मान्सूनवर परिणाम करतात आणि त्यामुळे ते अंदाज किती अभ्यासपूर्ण आहेत हे तुमच्या यापूर्वी दिलेल्या अंदाजावरून लक्षात आलं असेल. त्यामुळे सध्या जे काही कांद्या काढणीची परिस्थिती आहे, तूर काढणीला काही ठिकाणी आलेली आहे, तर ज्वारी, हरभरा आणि गहू हे मात्र वाढीच्या अवस्थेमध्ये आहेत. तर काही पिकांना हा पाऊस मारक तर काही ठिकाणी तो पोषक अशा प्रकारचा आहे. तसं फार मोठं पावसाळी वातावरण नसल्यामुळे फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती शेतकऱ्यांनी या ठिकाणी नाही आहे. परंतु कांदा पिकाचं किंवा तूर पिकाचं होणारं नुकसान टाळण्याकरता शेतकऱ्यांना या तारखांच्या दरम्यान आपली कामं कशी उरकवता येतील या संदर्भात त्यांनी नियोजन करणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला एक लक्षात ठेवायचं की सध्या एक 22 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती राहणार आहे. काही ठिकाणी शिडकावा देखील होऊ शकतो. तर 27, 28, 29 या तारखांना काही विभागात खास करून सांगली, सोलापूर, लातूर, कोल्हापूर, सातारा या भागात पावसाचा अंदाज आहे. काही धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यामध्ये देखील हलका पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी बीड किंवा जालना, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया भागातही पाऊस दाखवला जातोय. त्यामुळे नेमकी हवामानात सारखे बदल होत आहेत. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये शेती पिकांचं नुकसान होऊ शकतं, म्हणून अशा काढणीला आलेल्या पिकांचं नियोजन शेतकऱ्यांनी करणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.